दिल्लीतील सध्याची पूर परिस्थिती गंभीर आहे. यमुना नदीची पाण्याची पातळी धोक्याच्या चिन्हाच्या वर पोहोचली आहे, ज्यामुळे अनेक सखल भागांमध्ये पूर आला आहे. सद्यस्थिती. यमुना नदीची पाण्याची पातळी धोक्याच्या पातळीपेक्षा जास्त आहे. काही ठिकाणी ती दोनशे सात मीटरच्या पुढे गेली आहे. यमुनेच्या पाण्याची पातळी वाढल्यामुळे अनेक सखल भागांमध्ये, जसे की यमुना बाजार, मजनू का टीला, गीता कॉलनी आणि मयूर विहार पाणी शिरले आहे. हजारो लोकांना सुरक्षित ठिकाणी हलवण्यात आले असून त्यांच्यासाठी निवारा शिबिरे उभारण्यात आली आहेत. राष्ट्रीय महामार्ग चव्वेचाळीस वरील काही भागांमध्ये वाहतूक विस्कळीत झाली आहे. पुरामुळे काही ठिकाणी रस्ते बंद झाले असून वाहतुकीवरही परिणाम झाला आहे. हथिनीकुंड बॅरेजमधून पाणी सोडले गेल्यामुळे पाण्याची पातळी वाढली आहे. या परिस्थितीवर नियंत्रण मिळवण्यासाठी दिल्ली सरकार आणि पूर नियंत्रण विभाग काम करत आहेत. लोकांना सुरक्षित स्थळी जाण्याचे आवाहन करण्यात आले आहे.